नमस्कार, मी विजया, विजयाज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी इथे केलेली आहे मटणाची रक्ती फ्राय. नॉनव्हेज लवरसाठी ही उत्तम चवीला भन्नाट असणारी अशी एक रेसिपी असली तरी पण आरोग्यासाठी खूप लाभदायक आहे. तर चला म्हटलं रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. खरंच वर्षातून दोन तीनदा तरी ही डिश ही खायला पाहिजे असं माझं आवर्जून सांगणं आहे सगळ्यांना. तर ही रक्ती फ्राय करण्याकरिता मार्केटमधून असं हे बकऱ्याची जी रक्ती आहे ती घेऊन यायची. मटणाच्या दुकानामध्ये, जे खाटक्याचं दुकान असतं तिथे मिळते. ही स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे दोन तीनदा आणि पाच ते दहा मिनिट असं ही उकळून घ्यायची. उकळून घेतल्यानंतर अशी ही घट्ट होते. मग ही चाकूनी कापून घ्यायची, पनीरसारखे याचे तुकडे करून घ्यायचे. बिलकुल पनीरसारखीच दिसते ही दिसायला. तर अशा प्रकारे पूर्ण कट करून घ्यायचे, छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे याचे. अशा प्रकारे तुकडे झालेले आहे, पाहू शकता. ज्या आकारामध्ये तुकडे हवे आहे याच्यापेक्षा बारीकसुद्धा आपण कापू शकतो किंवा एवढेही किंवा याच्यापेक्षा मोठे कापून याची ग्रेव्हीची भाजीसुद्धा करता येते. पण मी इथे फ्राय केलेली आहे. कापून तुकडे केल्यानंतरसुद्धा हे छान पाण्याने धुवून घ्यायचे स्वच्छ, असं लाल लाल पाणी निघतं ते काढून घ्यायचं आणि हे रक्तीचे तुकडे हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता भाजीची फोडणी करून घेऊया. गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. मी इथे खूप थोड्या प्रमाणामध्ये तेल घेतलेलं आहे, पण तुम्ही याच्यापेक्षा जास्तही घेऊ शकता. तेल छान कडकडीत गरम झालं की चार मीडियम साईजचे कांदे बारीक बारीक कापून टाक तेलामध्ये टाकलेले आहे. कांदे छान परतून घ्यायचे रंग बदलेपर्यंत. इथे थोडासा कढीपत्ता देखील मी टाकलेला आहे. कढीपत्ता हा आरोग्यासाठी खूप चांगला आहे, त्याच्यामुळे मी तर शक्यतोवर वापरते प्रत्येकच डिशमध्ये. कांदे थोडे गुलाबी झालेले आहे. आता एक चमच हळद, अर्धा चमच धने पावडर, एक चमच आलं लसूणची पेस्ट टाकून मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे. इथे मी फ्राय करणार आहे तर मसाले अगदी थोड्या थोड्या प्रमाणात वापरले आहे, पण ग्रेव्ही करायची असली की थोडे मसाले जास्त टाकले तरी चालतील. इथे जे आपण वाटण करतो मटणासाठी, चिकनसाठी जे आपण वाटण करतो ते वाटण इथे मी दोन चमच टाकलेलं आहे. सगळे मसाले व्यवस्थित परतून झाले की चवीप्रमाणे तिखट आणि मीठ घालून घ्यायचं. तिखट, मीठ आणि मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे. इथे तेलाचं प्रमाण मी अगदी थोडं टाकलेलं आहे, पण तुम्ही जास्तही टाकू शकता जर तुम्हाला अशी तेलातली भाजी हवी असेल तर. तर्रीदार भाजी जर हवी असेल तर तेलाचं प्रमाण वाढवलं तरी चालेल. मसाले व्यवस्थित परतून झाले की रक्तीचे जे तुकडे आहेत शिजवून घेतलेले ते टाकायचे आणि पूर्ण मिक्स करून घ्यायची आणि भाजीवर झाकण ठेवून छान एक वाफ आणून येऊ द्यायची. पाहू शकता भाजी ही छान तयार झालेली आहे. दिसायला जेवढी सुरेख लागते चवीला पण ही खूप छान लागते भाजी.
भाजी आता झालेली आहे संपूर्ण. जर मोठे तुकडे वाटले रक्तीचे तर आपण चमच्याच्या साहाय्याने देखील ते छोटे छोटे करू शकतो. तर भाजी ही तयार झालेली आहे. तर याच्यामध्ये गरम मसाला, वरून घरगुती काळा मसाला जो माझा घरचा आहे, ज्याच्याशिवाय माझी एकही डिश कंप्लीट होत नाही. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता रक्ती फ्राय ही खाण्यासाठी तयार झालेली आहे. ही रक्ती फ्राय खूप छान लागते, तुम्हीही नक्की करून पहा आणि मला सांगा की तुम्हाला आवडली का ही डिश. जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि इतरांसोबत शेअर करा. आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्याकरिता माझ्या यूट्यूब पेजला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा. तुम्ही माझा हा व्हिडिओ संपूर्ण बघितला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. तुम्ही ही डिश पोळीसोबत, भाकरीसोबत, भातासोबतही ट्राय करू शकता किंवा अशीही खाऊ शकता.